मित्रांनो, हे निसर्गरम्य ठिकाणी असलेले रोहा तालुक्यातील कोकबण गावातील श्री धावीर महाराजांचे मंदिर आहे. हे मंदिर डोंगरावरती असून चारी बाजूंनी झाडांनी वेढलेले आहे. मंदिराच्या चारही बाजूला मोठ्या प्रमाणावर झाडे असून मंदिराच्या भोवताली कोणत्याही प्रकारची लोकवस्ती नाही. हे मंदिर आपल्याला झाडांच्या मधोमध बघायला मिळते. या मंदिरात कसे जायचे आणि या मंदिराबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रोहा बाजूकडून कोकबण या गावात आल्यानंतर डाव्या बाजूचे वळण घेऊन आत जायचे. येथून जाताना सुरुवातीला आपल्याला लोकवस्ती दिसते. येथून धावीर मंदिराचे अंतर अंदाजे दोन ते तीन किलोमीटर इतके आहे. मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला कच्चा रस्ता लागतो. पावसामुळे हा रस्ता खराब झालेला आहे. या रस्त्यावरून जाताना आपल्याला काही भाग चढ असलेला उंच तर काही भाग सपाट लागतो. त्यामुळे आपल्याला या रस्त्यावरून आरामात जाता येते. येथील परिसर हा निसर्गरम्य असल्यामुळे येथील वातावरण एकदम शांत आहे. या रस्त्यावरून जाताना आपल्याला काही ठिकाणी वळणे लागतात. थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता लागतो. त्यानंतर आपल्याला पुन्हा कच्चा रस्ता लागतो. मंदिराकडे पायी जाण्यासाठी अंदाजे अर्धा तास लागतो.
थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूचे वळण लागते. येथून थोडे पुढे गेल्यानंतर आपण श्री धावीर महाराजांच्या मंदिराजवळ पोहोचतो. मंदिराच्या समोरच चार मोठे खांब दिसत असून त्या चारही खांबांवर भगव्या रंगाचे झेंडे बघायला मिळतात. मंदिरामध्ये जाताना आपल्याला समोरच एक गेट लागतो. गेटमधून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला थोड्या पायऱ्या लागतात. तेथून थोडे पुढे गेल्यानंतर आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो. मंदिरामध्ये समोरच आपल्याला श्री धावीर महाराजांची सुंदर मूर्ती बघायला मिळते. धावीर महाराजांची मूर्ती ही पूर्णपणे भगव्या रंगामध्ये बघायला मिळते. ही धावीर महाराजांची मूर्ती स्वयंभू आहे. मंदिराच्या खांबांवर आपल्याला मारुतीची मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या सर्वच खांबांवर आपल्याला मारुतीच्या मूर्ती बघायला मिळतात. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि सुंदर बघायला मिळतो. मंदिराच्या बाजूला आपल्याला फुलांची झाडे बघायला मिळतात. रोहा तालुक्यातील श्री धावीर महाराजांचे हे दुसरे मंदिर आहे.
धावीर महाराजांचे मुख्य मंदिर हे रोहा गावात आहे. दरवर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये या मंदिरामध्ये भव्य दिव्य असा पालखी सोहळा होतो. या मंदिराच्या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात स्थानिक लोक येतात. तसेच या मंदिरामध्ये यात्रा देखील भरते. तर चला ड्रोन कॅमेऱ्यातून हे मंदिर कसे दिसते ते बघूया.